नमस्कार, मी उज्ज्वल भारत न्यूज आणि पोलीस क्राईम न्यूजचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून वृत्तनिवेदन करत आहे. काल आणि आज 2 दिवस झालं संपूर्ण देशामध्ये डॉक्टर आंबेडकरांच्या नावाचा जयघोष होत आहे. एकीकडे आपला देश भारतीय स्वातंत्र्याचा सुवर्णमहोत्सव साजरा करत आहे आणि याच्याच निमित्तानं संविधान पे चर्चा म्हणून लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये भारतीय संविधानावर चर्चा निनांदली. परंतु या चर्चेतून मात्र संविधान भविष्यासाठी काय होईल आणि संविधानाच्या माध्यमातून भारतीयांच्या हिताचं आत्तापर्यंत काय घडलेलं आहे, विकासाचं काय घडलेलं आहे, याच्यावर चर्चा प्रत्यक्षात न दिसता मात्र प्रत्यक्षात द्वेषपूर्ण एकमेकावर आरोप आणि प्रत्यारोप करत संविधान पे चर्चा चालू आहे. काल मात्र भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी एक स्टेटमेंट केलं की आंबेडकर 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 आंबेडकर, आणि हे आंबेडकराचं नाव घेण्यापेक्षा असंच जर तुम्ही देवाचं नाव जर घेतलं असतं एवढंच, तर तुम्ही 7 जन्माचा स्वर्ग प्राप्त केला असता, अशा प्रकारचं विधान त्यांनी या काँग्रेसला उद्देशून केलेलं आहे. परंतु या ठिकाणी राजकारण घडायचं ते राजकारण घडलं आणि अमित शहा यांच्यातील मनातील देखील हेतू हा त्या ठिकाणी उघड पडला. त्यामुळं देशातील संपूर्ण आंबेडकरी विचाराचे सर्व अनुयायी असतील, आंबेडकरी विचाराचे राजकर्ते असतील, समाजसेवक असतील, सर्वांनी मात्र अमित शहा आणि भाजपाला टार्गेट केलं की हे लोक आंबेडकरी विचाराच्या विरोधातले आहेत की काय म्हणून, अशी त्यांनी शंका व्यक्त केली. आणि संपूर्ण देशभर, संपूर्ण बऱ्याच राज्यामधील विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये देखील आज संपूर्ण दिवसभर त्यांचे पडसाद उमटले. लोकसभेमध्ये तर एवढे भयानक पडसाद उमटले की त्या ठिकाणी प्रत्यक्षात विरोधी पक्षनेते ज्यावेळेस संसदेमध्ये येत होते त्याच वेळेस राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि मल्लीनाथ खरगे यासारखे ज्येष्ठ नेते येत असताना आणि विरोधी पक्षाचे लोक समोर येत असताना त्या ठिकाणी मात्र भाजपाचे सत्तारूढ खासदार मात्र गेटवरती त्यांना अडवताना दिसले. आणि या प्रतिक्रियेतून दिसतंय की सत्तारूढ खासदारांच्या काही लोकांच्या हातामध्ये काठ्या देखील दिसल्या. त्या ठिकाणी 2 खासदार भाजपाचे देखील वयोवृद्ध होते, ज्येष्ठ खासदार होते, ते देखील पडलेले आहेत, त्यांना जखमा झालेल्या आहेत. दुसरीकडं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले मल्लीनाथ खरगे हेही पडले म्हणून त्या ठिकाणी बोललं जात आहे, त्यांनाही जखम झालेली आहे. आणि मग दोन खासदार भाजपाचे हे देखील ICUमध्ये गेलेले आहेत. आणि तिकडं प्रत्यक्षात पाहिलं तर काँग्रेसच्या लोकांनी मात्र पुन्हा याच मुद्दा घेऊन अक्षरशः भाजपाच्या लोकांवरती गुन्हा दाखल करण्याचा, FIR नोंदण्याचा हा भारताच्या इतिहासामध्ये आणि संविधानपर चर्चा, भारतीय संविधानाचा सुवर्णमहोत्सव करत असताना गुन्हे दाखल जर त्या ठिकाणी होत असतील आणि विरोधी पक्षाला संसदेमध्ये येण्यासाठी जर मज्जाव करत असतील तर मला वाटतंय की निश्चितच त्या ठिकाणी आंबेडकरी विचाराचा गळा दाबण्याचं काम त्या ठिकाणी होतंय की काय अशा प्रकारचं वाटत आहे. प्रत्यक्षात पाहिलं आपण महाराष्ट्रामध्ये काल आणि आज केवळ आणि केवळ बीड आणि परभणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा झालेला पोलिसाच्या मारहाणीत झालेला मृत्यू आणि दुसरीकडं सरपंच संतोष देशमुख यांचा बीडमध्ये झालेली निघृण अशी हत्या, हे दोन मुद्दे दोन दिवस गाजले आणि माणुसकीला काळीमा फासणारे हे दोन कृत्य असल्यामुळं काही लोकांचा सूर होता की त्या पोलीस कस्टडी देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करावी आणि त्यांच्यावर देखील जीवे मारण्याचे गुन्हे दाखल करावेत. इकडं बीड मुद्दा तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एवढा प्रचंड गाजला की त्या ठिकाणी विरोधी पक्षाचे नेते असतील, मग ते सुरेश धस असतील किंवा आमदार क्षीरसागर असतील किंवा वेगवेगळ्या पक्षाचे आमदार, या सर्वांनी मिळून वाल्मिक कराड नावाचा जो गुन्हेगार आहे तगडा त्या बीड जिल्ह्याचा, त्या वाल्मिक कराडवर कारवाई करावी, वाल्मिक कराडवर गुन्हे दाखल करावेत आणि वाल्मिक कराडाचा ज्या 2 नंबरचे धंदे आहेत, मग तो वाळू माफियाचा मुद्दा असेल किंवा तिथं तो वेगवेगळे मटक्याचे असतील डाव किंवा कुठलेही गुन्हेगारीचे जे चर्चासत्र आहे बीडमध्ये, त्या सर्व चर्चासत्रावर एकच नाव आलं त्या ठिकाणी की बीडमध्ये वाल्मिक कराड हा भयानक डॉन नावाचा माणूस आहे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि बीडमध्ये शिस्तीचं वातावरण, शांततेचं वातावरण झालं पाहिजे. अशा प्रकारचं जवळजवळ 5 आमदार त्याच्यावर ते प्रतिक्रिया घेतल्या. त्याच्यात रोहित पवार यांनी देखील सांगितले की वाल्मिक कराडसारख्या माणसाला जर मोठा राजकीय वरदहस्त असेल सत्तेतल्या माणसाचा तर त्यांच्यावर गुन्हे दाखल कसे करायचे. आणि मग अशा प्रकारचा सत्तेवर अंकुश ठेवलेला, सत्तेवर आरोप त्या ठिकाणी विधानसभेमध्ये होताना दिसले. आणि मग अशा प्रकारचा जर माणुसकीला काळीमा फासणारे गुन्हे जर विधानसभेमध्ये उचलत असतील आणि वाल्मिक कराडसारखा जर गुन्हेगार, दहशत माजवणारा जर माणूस, त्याच्यावर जर गुन्हे दाखल होत नसतील तर सत्तेपुढं शहाणपण चालत नाही की काय? आणि मग लोकांचा विश्वास सत्तेवरचा उठण्याची शक्यता त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गुंडगिरीला चाप बसावा म्हणून जे वातावरण पेटलेलं आहे त्या वातावरणाला शमवण्यासाठी महाराष्ट्राचे नवनिर्वाचित दुसऱ्यांदा झालेले विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडं जबाबदारीचं काम दिलेलं आहे आणि जवळजवळ सर्व विधानसभेतल्या सत्तेतल्या सत्तेच्या बाहेरच्या इव्हन लातूरचे औसा विधानसभेचे आमदार असलेले अभिमन्यू पवार यांनी देखील हृदयातून अक्षरशः डोळ्याला पाणी आणून त्यांनी सांगितलं की संतोष देशमुखचा खून अमानुषतेने घडलेला आहे, अतिशय भयानक आणि हिंस्र झालेला आहे आणि त्याच्या मुलांना, त्याच्या पत्नीला त्या न्याय मिळावा आणि म्हणून त्या गुन्हेगारावर दहशत न पसरता कठोर गुन्ह्यातून त्यांना कायदा शिक्षा व्हावी अशा प्रकारचं आव्हान सत्तेतले देखील आमदारांनी केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी त्या गुन्हेगारावर त्या ठिकाणी कठोर कारवाया व्हाव्यात आणि बीड जिल्हा दहशतमुक्त व्हावा अशा प्रकारचा विधानसभेमध्ये काल दिवसभर आणि आज सूर उमटलेला आहे. मात्र भारत देशाच्या संविधानाचा सुवर्णमहोत्सव होत असताना गृहमंत्री जर त्या ठिकाणी अशा प्रकारचं बोलत असतील की आंबेडकर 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 एवढं तुम्ही घेता नाव, तेवढंच जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर 7 जन्माचा स्वर्ग प्राप्त झाला असता. म्हणजे याचा अर्थ या लोकांना आंबेडकरांच्या नावाची ॲलर्जी आहे की काय, अशा प्रकारचे त्या ठिकाणी सूर उमटलेलं आहे. बिलकुल अमित शहा यांनी काँग्रेसला उद्देशून बोललं होतं की कारण काँग्रेसच्या राजवटीमध्ये सर्वात जास्त बाबासाहेब आंबेडकरांची मानहानी आणि अवहेलना करण्याचं काम हे काँग्रेसच्या राजवटीत झालेलं आहे. याला प्रत्युत्तर म्हणून अमित शहानी त्या ठिकाणी उद्गार काढले होते. परंतु अमित शहानी उद्गार काढताना आमच्या या उज्ज्वल भारत न्यूज आणि पोलीस क्राईम न्यूजच्या वृत्त विभंजनातून किंवा निष्कर्षातून आम्हाला वाटतंय की त्यांनी हे शब्द जर काढले नसते की आंबेडकर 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 एवढं आंबेडकरचं नाव घेण्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तर 7 जन्माचा स्वर्ग तुम्हाला प्राप्त झाला असता. म्हणजे यांना आंबेडकर हा देवापेक्षा निश्चितच प्रिय वाटतो आणि देव म्हटल्यानंतर इकडं मनुस्मृती, भारतीय संविधानाला डावलून मनुस्मृतीचा आवाज मोठा करण्याचा आणि मनुस्मृती लागू करण्याचा जो संशय आंबेडकरी लोकांच्या विचारधारेत आहे तो संशय बळावताना दिसत आहे. प्रत्यक्षात मात्र पाहिलं तर आंबेडकर हे अमृत आहे, आंबेडकर हे संजीवनी आहे, आंबेडकर ही ऊर्जा आहे आणि आंबेडकर नावामुळं या भारत देशातील सर्व उपेक्षित आणि सर्व वंचित समाज आज सन्मानानं जगण्याचा हक्काला न्याय, हक्क, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मग अशा प्रकारचं जर अमृत संजीवनी म्हणून जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे येत असेल, कारण काल आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभेमध्ये शपथ घेत असताना प्रत्येक आमदार हा त्यांच्या त्यांच्या दैवताचे, कुलदैवताचे, त्यांच्या लोकप्रिय नेत्यांचे नावं घेत असतानाच शेवटी का होईना परंतु जय भीम नाव जयघोष करत असताना दिसला. म्हणजे प्रत्येक आमदारानं, प्रत्येक मंत्र्यानं त्या ठिकाणी शपथ घेताना जय भीमचा उल्लेख केलेला आहे. आणि काँग्रेस यावेळेस का असना, अंतिम क्षणी का असना, राहुल गांधीसारखा एक युवा उमदा तरुण नेतृत्व असलेला माणूस संपूर्ण देशभर आंबेडकराच्या नावाकडं आणि बाबासाहेबाचं संविधान घेऊन ज्यावेळेस आंबेडकर विचाराशिवाय या देशाला तरुणोपाय नाही किंवा आंबेडकरी विचाराशिवाय आपल्या भारत देशाची लोकशाही, आपल्या भारत देशाचं संविधान हे सन्मानानं चालणार नाही, अशा प्रकारचा विचार ठेवलेला आहे. आणि म्हणून भाजपाचे सत्तारूढ लोक असतील किंवा आंबेडकरी द्वेषाचे लोक असतील, यांनी कितीही फडफड केली तरी शेवटी आंबेडकरी विचाराचा जयघोष या देशामध्ये होणार आहे. आणि आंबेडकरी विचारच इथल्या तमाम भारतीयांना न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि विचाराचं स्वातंत्र्य देणार आहे. आणि या भारताची प्रगती ही केवळ आणि केवळ आंबेडकरी विचाराच्या संविधानानं होणार आहे, अशाच प्रकारचा या ठिकाणी जनतेतून सूर उठत आहे. त्यामुळं अशा प्रकारचे विधानं सत्तेतून करणं आणि विरोधी पक्षाला संसदेमध्ये येताना रोखणं हे निश्चितच आपल्या या भारतीय संविधानाला किंवा लोकशाहीला एक साजेसं वर्तन नाही. तरी भविष्यामध्ये येणाऱ्या पुढील काळामध्ये सत्तारूढ पक्षाने विरोधी पक्षाचा सन्मान करावा आणि सदैव एक नागरिक, भारतीय नागरिक हा विकासाचा केंद्रबिंदू असावा, भारतीय नागरिक हा सन्मानाचा केंद्रबिंदू असावा, अशा प्रकारचं राजकारण केलं तर पक्ष कुणाचा आहे, राजकर्ते कोण आहेत याच्यापेक्षा जनतेला केंद्रबिंदू जर मानून भारतीय विकासाची धारा जर राबवण्याचा प्रयत्न केला तर निश्चित भविष्यामध्ये आपलं भारतीय संविधान, आपल्या भारताची लोकशाही ही आपल्याच भारताला प्रेरणादायक निश्चित ठरणार आहे. एवढंच नाही तर जगाचा विश्वगुरू भारत जर निर्माण करायचा असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान हे देशामध्ये कणखरपणे आणि मनातून, हृदयातून आणि आचाराविचारातून राबवलं पाहिजे, अशा विषयाचा सूर विरोधी पक्षाच्या लोकातून निघत आहे. म्हणून policecrimenews आणि उज्ज्वल भारत न्यूज या आंबेडकर नावावरती आजचं हे वृत्त निवेदन करत आहे. एवढेच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार. बस मी म्हणण्याचं किती झाले?
नाही नाही, 10 मिनिट झाले की एकदम.
10 मिनिटं झाले.